नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी मयूर MBA Agriwala तसेच राजमुद्रा हायटेक नर्सरी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर खूप दिवसातून आजचा व्हिडिओ बनवण्याचा योग आला शेतकरी मित्रांनो, कारण का सततचा पडत असलेला पाऊस आणि त्याच्यामुळं घराबाहेर सुद्धा अक्षरशः पडायला येत नव्हतं. पाच ते सहा दिवस झाला आज प्रचंड वातावरण खराब आहे. आज थोडेफार उघडाप भेटली, त्यानंतर प्लॉट व्हिजिटला चालू केलं शेतकरी मित्रांनो. तर आपल्या सर्वांना अगोदर माहीत आहे पूर्वीपासून की आपण कलिंगड, खरबूज आणि शिमलावरती मोठ्या प्रमाणात काम करतो, कन्सल्टन्सीचं असेल आणि रोपं पुरवण्याचं देखील असेल. तसेच मागच्या दोन वर्षापासून आपण डाळिंबावरतीही काम चालू केलेलं आहे. पहिल्यापासून पुणे भागात काम करत असताना डाळिंबातला अभ्यास होताच, पण आपल्या सोलापूर आणि उस्मानाबाद भागात तसं बघायला गेलं तर द्राक्षाचं क्षेत्र खूप मोठं. त्याच्यानंतर डाळिंबावरती काम करायला स्कोप भेटला नाही. त्याच्यानंतर एक दोन एक दोन लागवडी ज्या जवळच्या शेतकरी मित्रांच्या होत्या त्यांच्या मी स्वतः करायला लावल्या आणि ते बाग आज तुम्ही बघत आहात की आपण छाटणीपासून लाव लागवडीपासून छाटणी, छाटणीपासून पूर्ण औषधं, खातं जे पण व्यवस्थापन असेल ते आपल्याकडनं जातं, म्हणजे आपल्या शेड्यूलवरती ह्या बागा आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की पूर्ण महाराष्ट्रभर वातावरणाने अतिशय गदारोळ घातलेला आहे. खूप बागा ह्या आत्ता सध्या क्रिटिकल कंडिशनमध्ये आहेत डाळिंबाच्या शेतकरी मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की एकतर स्प्रे करायला पावसामुळे स्प्रे करता येत नाही, म्हणजे टाइम भेटत नाही. स्प्रे करायचं म्हणलं की पाऊस सततचा चालू आहे आणि स्प्रे जरी झाला यदा कदाचित तर वातावरणात म्हणजे पूर्ण ढगाळ वातावरण असल्यामुळे थोडाही सूर्यप्रकाश होत पडत नसल्यामुळे प्रकाश संश्लेषणाला अडचणी येत असल्यामुळे पाहिजे तशा पद्धतीनं औषधाला रिस्पॉन्ड आपली झाडे करत नाहीत. कारण का सर्वात मोठा रोल हा किती औषधं भारी मारली आपण तर सूर्यप्रकाश व्यवस्थित पडत असेल, प्रकाश संश्लेषण होत असेल, फोटोसिंथेसिस क्रिया होत असेल तरच तिथं ते पानं फळं हे जे आहेत ते आपले त्या औषधाला प्रतिसाद देणार आहेत आणि त्या ठिकाणी रोग आलेले असतील तर कंट्रोलमध्ये येणार आहेत किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण घेतो तर रोग येणार नाहीत. पण महत्त्वाची गोष्ट इथे या ठिकाणी हे होत आहे की प्रकाश संश्लेषण क्रिया होत नसल्यामुळे आपल्याला काहीतरी वेगळी शक्कल लढवणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. औषधाच्या माध्यमातून म्हणजे फवारणीच्या माध्यमातून असेल, ड्रिप डोसच्या माध्यमातून असेल. तर आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठीच आहे आपण की ह्या आठ ते दहा दिवसात एक्झॅक्टली आपण कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे की जेणेकरून वातावरण कितीही खराब राहिलं तर कमीत कमी रोग अटॅक करतील आणि यदा कदाचित जर अटॅक झाला असेल कुठल्याही रोगाचा, त्यात डावणे असेल, लेट ब्लाईट असेल, अर्ली ब्लाईट असेल किंवा आपलं जंत्या जंत्या असेल, त्याला आपण बॅक्टेरियल ब्लाईट देखील म्हणतो. ह्या रोगांचा अत्यंत प्रचंड प्रादुर्भाव चालू आहे. आणि जर फळ ह्या अवस्थेत असेल, आपण या ठिकाणी बघताय साधारणतः ज्यावेळेस आतमध्ये फळाच्या दाणे बनाया चालू झाले असतील तो पिरियड असतो आपला साधारणतः शंभर ते एकशे वीस दिवसाच्या पुढे, तर त्या टायमात आपल्याला आपल्या बागेवरती फळकूज ही देखील दिसते. फळकुजीचं कारण पण बुरशीच असते शेतकरी मित्रांनो, तर त्याला आपल्याला तिथं नायनाट करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला सोपा उपाय मी सांगणार आहे, जास्त काय अतिशय टेक्निकल नाही आहे. हे कुठेही तुम्हाला कुठल्याही पुस्तकात भेटणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण का पुस्तकं हे फक्त टेक्निकली सांगत असतात, तर थेरॉटिकली एक्झॅक्टली वातावरण बघून आणि कमी खर्चात आपलं कशा पद्धतीनं रोग अटॅक होऊ शकतो ह्याच्यावरती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या टायमात आपल्याला करायचं काय की नैसर्गिकरित्या जायचं आहे. नैसर्गिकरित्या जायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, तर आपल्याला जे पण झाडाला अन्नद्रव्य आपण देतो ते अन्नद्रव्य स्टॉप करायचे. स्पेशली एन तुमचा कुठलाच गेला नाही पाहिजे, म्हणजे एन पी के नत्र आपलं काहीच गेलं नाही पाहिजे. गरज असेल तर झाडाची वाढ विगर जास्त असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लॉक झाडाला करणं गरजेचं आहे, म्हणजे झाडाची वाढ हो स्टॉप झाली पाहिजे. झाडाची वाढ स्टॉप होण्यासाठी आपल्याला जमिनीमार्फत पोटॅशची लेवल वाढवणं गरजेचं आहे किंवा स्प्रे मार्फत देखील पोटॅशची लेवल वाढवणं गरजेचं आहे. जर नायट्रोजन कंट्रोल झाला तर तुमच्या रोगाला झाड कमी बळी पडणार आहे. तुम्ही म्हणसाल की आम्ही नायट्रोजन बाबा देत नाही, तरी पण झाडांची विगर आणि वाढ होत आहे. त्यासाठी फक्त नायट्रोजनच तुम्ही खालनं दिला पाहिजे ड्रिपच्या माध्यमातून हे गरजेचं नाही, तर पडणाऱ्या पावसाच्या पाण्यामार्फत आणि वातावरणातून देखील झाड हे नायट्रोजन घेत असतं, आपल्याला माहीत आहे. तर ते अतिरिक्त नायट्रोजन झाल्यामुळे वातावरणात जिब्रेलिक ॲसिड तयार होत असतं, ढगाळ वातावरण कंटिन्यू असेल तर, आणि त्याच्यामुळे झाडांची वाढ होत असते. आणि झाडांची वाढ जर अतिरिक्त होत असेल तर त्या टायमाला विगर असेल तर तुमचा कुठलंही औषध त्याच्यावरती काम करणार नाही. तर तुम्हाला प्रामुख्याने हे करायचं आहे की पूर्ण नायट्रोजन लॉक करायचं आहे. त्यासाठी तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून, खराब वातावरण असेल तर ड्रिपच्या माध्यमातून पहिल्यांदा तुम्ही सर्वात अगोदर एखादं बुरशीनाशक आणि ह्युमिक सोडा, जेणेकरून चांगल्या पद्धतीचे ह्युमिक सोडा जेणेकरून तुमची जमिनीतली बुरशी संपेल, मुळावरची जी बुरशी चढलेली आहे ती मुळावरची बुरशी संपेल. आणि त्याच्यानंतर हात काढ बघला ना, ते बोट येते हे कॅमेऱ्याच्या मध्ये, तर त्याच्यानंतर काय होणार आहे, जमिनीत म्हणजे जे मुळावरती बुरशी आपली चढलेली आहे सततच्या पावसामुळे ती बुरशी तिथं संपणार आहे. कारण का कुठलीही बुरशी हे वातावरणात नसते शेतकरी मित्रांनो, हे बुरशी जमिनीतच असतात, पण ते हळूहळू हळूहळू वर येत असतात वातावरण पोषक भेटले की. म्हणून तुम्हाला जमिनीतली बुरशी अगोदर संपवायची आहे. त्यासाठी एखादं चांगलं एलेट असेल, एलेट सोबत एंट्रोकॉलची जोडी घालून तुम्ही खालनं देऊ शकता, जे की बाहेरचं एलेट आहे आपल्या सर्वांना माहित आहे. तसं वाटलं की बाबा हे एलेट धुवून जाऊ शकतं, पाऊस सततचा चालू आहे, तर बिंदास्त बोर्डो तुम्ही खालनं, बोर्डो मिक्सर खालनं जमिनीतून सोडू शकता. बोर्डोसोबत तुम्ही कासुबी किंवा व्हॅलिडा, बोर्डो एकरी एक किलो मोरचूद, चुना पाचशे ग्रॅम आणि व्हॅलिडा किंवा कासुबी हे तुम्ही पन्नास पाचशे मिली एकरी सोडू शकता. त्याच्यानंतर तुमची जमिनीत जे पण जिथं ड्रिपचं पाणी जाणार आहे तिथपर्यंत तुमची बुरशी सगळी संपणार आहे. त्याच्यानंतर एक ते दोन दिवसाचा गॅप देऊन तुम्हाला पोटॅशियम शोनॅट सोडून घ्यायचे, जर अतिशय तुमची झाडं फास्ट आणि विगर फास्ट असेल तर, कारण का त्या ठिकाणी नायट्रोजन पूर्ण झाड लॉक करणार आहे ज्यावेळेस तुमचं पोटॅशियम शोनॅट जाणार आहे. कारण का सर्वात भारी पोटॅशियम शोनाईट जर कोण लॉक करत असेल, नायट्रोजन कोण लॉक करत असेल तर पोटॅशियम शोनाईट लॉक करतो शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या झाडांची अतिरिक्त वाढ स्टॉप होईल आणि जे पण रोग आहेत ते तुमचे स्प्रे केल्यानंतर आटोक्यात येतील. ह्यासाठी ह्या दोन प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. शक्य असेल तर तिथून पुढे जोपर्यंत वातावरण खराब आहे तोपर्यंत फॉस्फरस आणि पोटॅशच्या ग्रेड गरजेनुसार चालवा, नाही दिल्या थोडे दिवस तरी जमेल. कारण का फुगवणीपेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्या झाडावरची फळं हे टिकली पाहिजे, फळाला रोग नाही आला पाहिजे. नाहीतर आपण अतिरिक्त खातं जर सोडत जास्त बसलो खराब वातावरणात तर रोग आवरणार नाहीयेत. तर ह्याच्यानंतर आपण बघूयात की स्प्रेच्या माध्यमातून अशा वातावरणात काय नियोजन केलं पाहिजे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, स्प्रेचं काय नियोजन असलं पाहिजे आपल्या ह्याच्यावरती. तर मी जसं तुम्हाला दोन ड्रिप डोस सांगितले की एक बुरशी घालवायची आपल्याला खालची, रूट झोन ॲक्टिवेट करायचं आहे, आणि तिसरी गोष्ट अशी की तिथं नायट्रोजन लॉक करायचं आहे, त्यासाठी पोटॅशियम शोनाईट सोडायचे. त्याच्यानंतर सर्वात पहिल्यांदा पाऊस बंद झाल्या झाल्या किंवा थोडे पण उघाड भेटली, अर्ध्या तासाची पंधरा वीस मिनिटाची देखील असेल तर पूर्ण जमिनीवरती तुम्ही खोडावरती आणि जमिनीवरती बोर्डोची फवारणी घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण बघत आहात ह्या प्लॉटला आपण आज सकाळीच बोर्डोची फवारणी दिलेली आहे. खोड जिथं दिसतं पानाच्या खाली खोडावरती पण आणि पूर्ण जमिनीवरती बोर्डोची फवारणी होणं गरजेचं आहे. कारण काय असतं शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघत आहात शेणखत आहे टाकलेलं, शेणखत असेल, गवत कुजलेलं असेल किंवा फांद्या तोडून आपण झाडाच्या टाकलेल्या असतील, असं जे पण काही गोष्टी आहेत आणि जमिनीवरती, तर ह्याच्यावरती बुरशी तयार होत असते शेतकरी मित्रांनो. सर्वात लवकर बुरशी ही तयार होत असते ह्याच्यावरती. तर ह्याच्यावरती तयार झालेली बुरशी ही वर वर अटॅक करत असते. त्याच्यामुळे आपल्याला खोडावरती आणि पूर्ण खाली जमिनीवरती बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही देखील दोनशे लिटर पाण्याला एक किलो मोरचूद, चारशे ग्रॅम चुना हा पी एच काढून अशा पद्धतीची तुम्ही फवारणी बोर्डोची करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर फवारणीसाठी आपण झाडावरती दोन ते तीन फवारणी आपण या ठिकाणी ह्या ह्या आठवड्याच्या वातावरणात आणि ह्या खराब वातावरणात रिकमेंड करणार आहे. त्यासाठी तुम्हाला फवारणी शक्य होईल तेवढ्या लवकर फळ कुजू नये म्हणून किंवा जो आल्याला किंवा येणारा करपा असेल, डावणी असेल, त्यासाठी एक चांगली फवारणी करायची. त्यासाठी मी आज ह्या प्लॉटला फवारणी काढलेली आहे शेतकरी मित्रांनो, स्कोर अर्धा मिलीनं, त्याच्यानंतर मेटॅलेक्झिल अर्ध्या ग्रॅमनं आणि कोनिका त्यासोबत टाकलेल्या धानुकाचं कोनिका ए एक ग्रॅमनं, अशी तिन्ही कॉम्बिनेशन एकत्र करून फवारणी टाकलेली आहे. ह्या कॉम्बिनेशन कॉम्बिनेशनचे खरेच अतिशय सुंदर रिझल्ट हे तुमच्या प्रत्येक प्रत्येक प्रकारच्या रोगावरती येतात, कारण का ह्याच्यात आपण बऱ्याच गोष्टी कव्हर केलेल्या आहेत ह्या कॉम्बिनेशनमध्ये आणि बिलकुल कॉम्बिनेशन फुटत नाही, तुम्ही घेऊन बघू शकता. मी देखील त्याची प्रॅक्टिस केलेली आहे. आजच ह्या कॉम्बिनेशनची ह्या प्लॉटवरती फवारणी झालेली आहे, कारण का ह्याच्यानंतर ह्या फवारणीनंतर तुमचा जो की जंते आहे तो थांबणार आहे, करप्या आहे तो थांबणार आहे आणि शक्यतो बुरी स्कोअरमुळे त्या ठिकाणी देखील कमी होणार आहे, कॉपर देखील जाणार आहे, सीओसी कोनिकामार्फत जाणार आहे आणि कासुबी देखील जाणार आहे, म्हणजे अँटीबायोटिक देखील ह्याच्यात जाणार आहे. त्याच्यामुळे जे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की बॅक्टेरियल ब्लाईटसाठी असेल, करप्यासाठी असेल, डावणीसाठी असेल, ह्या सर्व गो सर्व गोष्टी ह्या कॉम्बिनेशनमधून कव्हर होणार आहेत आणि त्याचे खराब वातावरणात देखील अतिशय सुंदर रिझल्ट येतात. त्यानंतर दोन ते तीन दिवसाचा गॅप द्यायचा आहे पूर्ण आणि त्याच्यानंतर सूर्यप्रकाश पडत नसल्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, केमिकल आता या ठिकाणी जास्त मारत बसायचं नाही आपण. आपल्याला इथं मस्तपैकी एखादी छान अशी फवारणी ही बॅक्टेरियाची काढायची आहे, म्हणजेच आपण म्हणतो जैविक बुरशीनाशकाची. त्यात मी घेणार आहे सुडो, सुडोमोनस आणि बॅसिलस पावडर सुडो किंवा लिक्विड सुडो पाच ग्रॅमनी आणि बॅसिलस असेल चा चांगल्या कंपनीचं तर त्यात ते लिक्विड बॅसिलस दोन ते अडीच मिलीनं घेणार आहेत. आपण देखील अशा पद्धतीची फवारणी नक्की काढा, कारण का बॅक्टेरिया ह्या खराब वातावरणात काम करतात. जरी सूर्यप्रकाश नाही भेटला तरी बॅक्टेरिया अशा वातावरणात अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. त्याच्यानंतरची प्रॅक्टिस जी असणार आहे शेतकरी मित्रांनो, ती असणार आहे आपली कॉन्टॅक्ट थेरीची, म्हणजेच प्रत्येक फवारणीतून एखादं कॉन्टॅक्ट फंगिसाईड हे जाणं गरजेचं आहे. जरी वातावरण उघडल्या उघडल्या वातावरण समजा आज रात्रभर पाऊस झालाय तर उद्या सकाळी कसल्याही परिस्थितीत एखादा स्प्रे जाणं गरजेचं आहे. वातावरण पंधरा वीस मिनिटं अर्ध्या तासाची जरी सुट्टी देत असेल तर तिथे एम पंचेचाळीस असेल, अँट्राकॉर असेल, झेड अठ्ठ्याहत्तर असेल, अशा पद्धतीची फवारणी जाणं गरजेचं आहे. आणि जर आणखीन क्रिटिकल वातावरण राहिलं तर आज उद्या मी याला एलेट अँट्राकॉल खालनं सोडणारच आहेत नक्की. तर त्याच्यानंतर आणखीन मागच्या आठ दिवसापूर्वीच ह्याला बॅक्टेरिया देखील गेलेत, म्हणजे ट्रॅको असेल, सुडो असेल, ह्या दोन गोष्टी P S B K S B आम्ही दिलेल्या आहेत त्यामार्फत. म्हणजे ह्याची सुरुवात आम्ही मागच्या आठ दिवसापासून केली ती की बाबा पुढे खराब वातावरण होणार आहे, त्यासाठी जमिनीतली बुरशी खाण्यासाठी आपल्या बॅक्टेरिया त्या ठिकाणी ॲक्टिव्ह असल्या पाहिजे, जमिनीत आपण बॅक्टेरिया दिल्या पाहिजे, म्हणजेच जमिनीतली बुरशी त्या खाऊन त्या जगणार आहेत त्या ठिकाणी आणि बुरशी कमी वरी अटॅक करणार आहे. तर आपण देखील आपल्या डाळिंबावरती अशीच प्रॅक्टिस करा. रेट अतिशय मस्त राहतील, कारण का ह्या वर्षी एकतर कमी पावसामुळे मार्च एप्रिल मार्च एप्रिलच्या गेल्या वर्षीच्या कमी पावसामुळे मार्च एप्रिलच्या छाटण्या जरा कमी झालेत. बऱ्याच लोकांनी मृगबहार धरलेला आहे. हा हे छाटण्या ज्या घेतलेल्या आहेत मार्च एप्रिलमध्ये आपण, त्याबरोबर श्रावण असेल, गणपती असतील, ह्या टायमात येणार आहेत, तर नक्कीच ह्या प्लॉटचे चांगले पैसे होणार आहेत. आपण या ठिकाणी डेव्हलपमेंट आणि कंडिशन बघणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट एक सांगायची राहून गेली शेतकरी मित्रांनो, की प्लॉट हा असा सुटसुटीत असला पाहिजे ह्या दिवसातला. शक्यतो तुमचा प्लॉट हा आत्ता आपण बघतोय की हा आहे पावसाळी प्लॉट. तर सर्वात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, पावसाळ्यात जेवढा प्लॉट सुटसुटीत ठेवाल तुम्ही, म्हणजे जे पण वॉटर शूट असतील ते तर काढतच असतो आपण, पण वरचे शेंडे देखील आपण कडेपर्यंत बघू शकताय या ठिकाणी. हे प्लॉटवरती शेंडे ठेवलेले नाहीत, जास्त शेंडा मारून घेतात, हे थोडाफार शेंडा आलेला आहे आत्ता ह्याच्यावरती. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला दाटी करून जमणार नाही या ठिकाणी. हा हे पण एक झाड मी सकाळी शेतकऱ्यांना काढून दाखवले की बाबा अशा पद्धतीने झाड रिकामं असलं पाहिजे. पुढच्या महिन्यात ज्यावेळेस हे खराब वातावरण संपणार आहे त्यावेळेस आपण थोडे वरचे शेंडे वाढू देणार आहेत, कारण का ते झाडाच्या डेव्हलपमेंटसाठी म्हणजेच पुढची काडी आणि फांद्या आपण तयार करणार आहेत. पण भरपूर शेतकरी असं करतात की काड्या आणि फांद्या तयार करायचं म्हणून झाड पूर्ण गच्च ठेवतात. गच्च झाड ठेवलं शेतकरी मित्रांनो तर त्या ठिकाणी स्प्रे व्यवस्थित जाणार नाहीत. स्प्रे व्यवस्थित नाही गेल्यामुळे, कव्हरेज व्यवस्थित नाही भेटल्यामुळे नक्कीच तुमच्या प्लॉटला अडचण येणार आहे आणि कुठल्या ना कुठल्या रोगाला फळकूज असेल, डावणे असेल, कळी करपा असेल किंवा बॅक्टेरियल ब्लाईट असेल, अशा अनेक रोगांना तुमचा प्लॉट बळी पडणार आहे. तर विनंती आहे माझी की शक्य होईल तेवढं तुमच्या झाडाला रिकामं ठेवा, विनाकारण फुटवे येऊ देऊ नका. बहार तोडायच्या अगोदर एक महिना अगोदर म्हणजेच पुढच्या महिन्यात जर ह्याला आणखीन दोन महिने हार्वेस्टिंगला बाकी आहेत ह्या प्लॉटला साधारणतः, तर आणखीन तीस दिवस जर आपण शेंडे काढले तर पुढच्या महिन्यात जर शेंडे आपण वाढवले तर नक्कीच चांगले शेंडे वाढतात त्या ठिकाणी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की घाबरून जायचं कारण नाही, आपल्याला रेस्टिंग पिरियडमध्ये सहा महिन्यांची रेस्टिंग पिरियड असणार आहे. त्या टायमाला आपल्याला काम करायला भरपूर आहे. त्या टायमाला थोडंफार काम केलं तर पाहिजे तेवढ्या काड्या, पाहिजे तेवढ्या फांद्या अतिशय चांगल्या बनतात शेतकरी मित्रांनो. म्हणून झाडं सुटसुटीत ठेवा. या ठिकाणी देखील थोडीफार गर्दी आता व्हायला बघितलेलं आहे, या ठिकाणी आपण बघू शकता मागच्या पंधरा दिवसापासून खराब वातावरणात शेंडा मारलेला नाही, तर ह्या सुद्धा झाडाचा शेंडा मारायला आता उद्यापासून चालू करणार आहेत. मगाशी शेतकऱ्यांना दोन तीन झाडं मी सांगितले की अशा अशा पद्धतीने बाबा झाडं रिकामं करणं गरजेचं आहे. नक्कीच काळजी घ्या आपल्या प्लॉटची. काही अडचण आल्यास नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही देखील आपले डाळिंबाचे प्लॉट चांगले डेव्हलप करायला मदत करू. धन्यवाद.